बातमी, devendrafadnavis मुख्यमंत्री व्हावे अशी आमची इच्छा आहे. भाजपा आमदार परिणय फुके यांनी हे वक्तव्य केलंय. फुकेंच्या वक्तव्यामुळे फडणवीस हे मंचावर खरं तर ते उपस्थित होते आणि त्यामुळे चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपा आमदार परिणय फुके यांनी हे वक्तव्य केलंय.
सर्वांना आशीर्वाद आहे फडणवीस साहेबांना. ठाकरे साहेबांनी म्हटलं की आम्ही नेहमी ज्यावेळेस येतात आम्ही मागत असतो, पण त्यांचं ते दानत त्यांची आहे की तुम्ही जितकंही मागाल त्याच्यापेक्षा दुप्पट देण्याची दानत त्यांच्यामध्ये आहे. कारण तुम्ही बघितलं उपमुख्यमंत्री असताना इतकं कामं केलं, तुमचं जर ताकदीने जर आशीर्वाद मिळाला या महाराष्ट्रामध्ये जवळपास अविनाश भाऊ सांगत होते एक कोटी पंथी आहे, या एक कोटी लोकांनी जर ताकदीने जर आशीर्वाद दिला तर पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत त्यांना मुख्यमंत्री बनण्यापासून कोणी थांबू शकत नाही. आणि ते जर मुख्यमंत्री झाले तर आपल्या पंथांमध्ये आज फक्त दोनशे तीनशे कोटी नाही, हजार दोन हजार कोटी रुपये आपल्या पंथाच्या मंदिरांना विकसित करण्याकरता मिळाल्याशिवाय राहणार नाही.